केंद्रीय गृहमंत्री Amit shah आज रायगड दौऱ्यावर येत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन आज ते करणार आहेत. मुख्यमंत्री फडणवीसांसह दोन्ही उपमुख्यमंत्री यावेळी उपस्थित राहतील. केंद्रीय गृहमंत्री Amit shah आज रायगड दौऱ्यावर येणार आहेत. किल्ले रायगडावर शिवपुण्यतिथी सोहळ्यासाठी हजर राहणार आहेत. शुक्रवारी रात्री त्यांचं पुण्यामध्ये आगमन झालंय. सकाळी दहाच्या दरम्यान Amit shah हे रायगड किल्ल्यावर येणार आहेत. दरम्यान किल्ले रायगडावर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांनी.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंचेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त आज रायगडावरती एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. केंद्रीय गृहमंत्री तथा सहकार मंत्री Amit shah यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलाय. छत्रपतींना अभिवादन करण्यासाठी Amit shah यांच्यासह राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळातील अनेक सहकारी आणि त्यासोबतच विविध क्षेत्रातील मान्यवर छत्रपतींना अभिवादन करण्यासाठी रायगडावर दाखल होतील. आपण जसं दृश्यांमध्ये पाहू शकतो की आपण या राजसदरेवरती आहोत आणि एकंदरच या ठिकाणी जो कार्यक्रम अभिवादनाचा करण्यात येणार आहे त्यासाठी जी तयारी पूर्ण झालेली आहे. आणि जसं आपण पाहतोय की राज रायगडावरतील जी काही महत्त्वाची ठिकाणं आहेत त्याची पाहणीसुद्धा Amit shah करणार आहेत. जी काही महत्त्वाची ठिकाणं आहेत त्यांना ते भेट देखील देणार आहेत. त्यामुळे एकंदरच केंद्रीय गृहमंत्र्यांच्या दौऱ्याच्या अनुषंगानं जी काही सुरक्षा व्यवस्था किंवा तयारी करण्याच्या दृष्टीने हालचाली प्रशासनाच्या आहेत ती तयारी जवळपास पूर्ण झालेली आहे. एकंदरच गेल्या काही दिवसांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये Maharashtra त ज्या काही घटना घडतात त्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर Amit शहांचा हा दौरा निश्चितच महत्त्वाचा मानला जातोय. Amit shah या दौऱ्याच्या माध्यमातून आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्याच्या माध्यमातून नेमका काय संदेश देतात, त्यांच्या भाषणामध्ये नेमके कुठले मुद्दे असतील आणि त्यानंतर नेमका त्याच्याबद्दल प्रतिक्रिया काय उमटतात हे देखील पाहावं लागणार आहे. Amit shah, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासह अनेक मंडळी या ठिकाणी दाखल होतीलच, परंतु राज्यभरातून हजारो शिवभक्त जथ्थ्याने या ठिकाणी दाखल होतात. त्यामुळे या रायगडावर आजच्या या पुण्यतिथी आणि अभिवादन कार्यक्रमात नेमकं काय घडतंय हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नरेश मंचलसह मी ओम देशमुख, झी मीडिया, रायगड.